मराठा कुणबी आरक्षणासंदर्भात सरकारने नेमलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या. नोंदीच्या आधारे जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचे मोठे आव्हान आहे. प्रत्यक्षात नोंदी सापडल्या असल्या तरी नोंदीनुसार त्यांचे वारस आणि वंशावळ सापडणे कठीण जात असून यासाठी आता सरकारने तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली 6 सदस्यीय समिती नेमली आहे. ही समिती 4 महिन्यासाठी असून वंशावळ जुळवण्याचे काम समितीवर सोपवण्यात आले. ज्या व्यक्तींची वंशावळ जुळते त्यांना जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात यावेत, असे निर्देश या समितीला देण्यात आले आहेत. तहसीलदारांच्या अध्यक्षतेखालील समितीमध्ये तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, जिल्हा जात पडताळणी समिती सहाय्यक संशोधन अधिकारी, उर्दू भाषा, मोडी लिपितज्ञ तर सदस्य सचिव म्हणून नायब तहसीलदार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सापडलेल्या महसुली पुरावा हे सन 1860 ते 1947 या कालावधीत दरम्यानचे असून त्यामध्ये नागरिकांचे नाव, वडिलांचे नाव नमूद असून त्यासमोर आडनावाचा उल्लेख नाही. त्यामुळे वर्तमानात अर्जदार वंशावळ सिद्ध करण्यास अडचण येत आहे. पूर्वी नागरिकांनी त्यांच्या मूळ गावातील जमिनीची विक्री केल्याचे किंवा इतर कारणामुळे गाव सोडून स्थलांतरित झाल्याचे आता त्या नोंदीच्या वंशावळ जुळणे कठीण आहे. सापडलेल्या महसुली नोंदीच्या आजच्या अर्जदारांच्या पिढीशी संबंध प्रस्थापित करण्यात बराच वेळ सबळ पुरावे उपलब्ध होत नाही. परिणामी केवळ अर्जदारांच्या शपथपत्राच्या आधारे निर्णय घ्यावा लागत आहे. 36 जिल्ह्यासाठी 72 सहाय्यक संशोधन अधिकारी आणि 144 उर्दू आणि मोडी लिपी तज्ज्ञ भरण्याचे आदेश आज देण्यात आले आहे. समितीच्या कामासाठी तालुका स्तरावर स्वतंत्र कक्ष तयार करण्यात येईल. ही समिती जातीच्या नोंदी उपलब्ध झालेल्या व्यक्तीच्या मागील, समांतर व पुढील वंशावळी शक्य तितक्या मर्यादेपर्यंत जुळवण्याचे काम करेल.